गोकलानीज कॉस्मेटिक आणि डेंटल क्लिनिकच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मोफत वैद्यकीय आणि दंत शिबिर गोकलानीज कॉस्मेटिक डेंटल क्लिनिक गोकलानीज कॉस्मेटिक आणि डेंटल क्लिनिकच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त तज्ज्ञ डॉक्टरांकडून प्लास्टिक सर्जरी दंत तपासणी त्वचारो तारीख पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वेळ सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वैशिष्ट्य तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत सल्ला मोफत दंत सल्ला आणि एक्स रे सवलतीच्या दरात उपचार शिबिर आमच्या नवीन दुसऱ्या शाखेत दुकान ट्रक पहिला मजला वास्तू एलिट स्क्वेअर कमलन्यन बजाज हॉस्पिटलजवळ बीड बायपास छत्रपती संभाजीनगर मोफत वैद्यकीय आणि दंत शिबिराचे आयोजन गोकलानीज कॉस्मेटिक अँड डेंटल क्लिनिक चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा छत्रपती संभाजीनगर गोकलानीज कॉस्मेटिक अँड डेंटल क्लिनिक तर्फे त्यांच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मोफत वैद्यकीय आणि दंत शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे या शिबिरामध्ये प्लास्टिक सर्जरी दंत तपासणी तसेच त्वचारोग विषयक मोफत सल्ला देण्यात येणार आहे हे शिबिर पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले असून तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती लाभणार आहे शिबिराची वैशिष्ट्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत सल्ला मोफत दंत सल्ला व एक्सरे सुविधा सवलतीच्या दरात उपचाराची संधी हे शिबिर गोकलानेज क्लिनिक चा नवीन दुसऱ्या शाखे दुकान पहिला मजला वास्तू एलेक्स स्क्वेअर कमलनयन बजाज हॉस्पिटल जवळ चिकलठाणा बायपास छत्रपती संभाजीनगर येथे पार पडणार आहे आरोग्य तपासणी आणि सौंदर्य उपचारासाठी ही एक उत्तम संधी आहे नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे

So we have started. This is our fourth year of my private practice. I was initially working with my expertise, Dr. Mahajans and uh, Dr. Kundalwar. Now we, I have started my practice almost four years ago. My main branch is at Akashwani, just opposite to Akashwani Kendra. We have recently started with a new setup at Birla Bypass. So I'm very happy with whatever I am. This this camp is basically conducted to give a social cause. अवेअरनेस बढ़ाने के लिए हमने किया आहे डेंटल डेंटलबद्दल अवेअरनेस खूप कमी आहे इथे आणि लोक ते निग्लेक्ट करतात डिले करतात डेंटल ट्रीटमेंटसाठी सो आय so, वॉन्टेड टू जस्ट गिव्ह अ मोटो की ते आपले स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे इट शुड नॉट बी सो वी हॅव ऍडव्हान्स इन मेनी ऑफ द टेक्नॉलॉजीज ऑल्सो एस्थेटिक मध्ये विनयस करतो ब्लिचिंग करतो कॉस्मेटिक प्रोसिजर्स ऑल ऑलमोस्ट सगळे होतात स्किनचे आपले पण भरपूर ट्रीटमेंट होतात सो so, इन हाऊस सगळे फॅसिलिटीज अव्हेलेबल आहेत आपल्याकडे थानिका. it इट हैज़ बीन years since सिंस आई ज्वाइन यर भोपालानीज डेंटल क्लिनिक एंड यहाँ पे आके मुझे समझा कि डेंटिस्ट्री इज़ क्वाइट advanced बिकॉज औरंगाबाद में ब्लीचिंग विनियर्स स्माइल डिजाइनिंग वगैरह बहुत रेयरली होता है तो एनी ब्राइट टू बी वगैरह के लिए वी डू फुल स्माइल ट्रांसफॉर्मेशन वगैरह चीज़ें यहाँ पे एंड यहाँ पे एज मैम said कि लोगों को समझता ही नहीं है कि ईद से आपका ओवरऑल हेल्थ भी अफेक्ट होता है अगर आप अच्छा खाएंगे नहीं तो आपके बॉडी में कुछ लगता ही नहीं है तो लोग

तो उसका सबसे इजी सोल्यूशन बस खाने के बाद अच्छे से माउथ क्लीन करो गावल करो तो मुंह पे कुछ चिपकेगा नहीं और कीड़ होगी नहीं तो हो सकता बाहर का कुछ आपका यू ईट उससे कीड़ लग सकती है जस्ट फाइबर जो फूड होता है उससे दांत हेल्दी होते हैं उससे कीड़ नहीं लगती है जैसे वेजिटेबल्स हो गए कैरेट जितना भी फाइबरस फूड आप खा रहे हैं उससे कीड़ बहुत कम लगती है बट उससे भी चांसेस है कि कीड़ लगे तो हर चीज से कीड़ लग सकती है देखा देखा। चाहिए कि हाँ हम तो यही बोलना चाहेंगे कि आप ओरल लाइक एवरी सिक्स सिक्स मंथ्स में आके चेकअप नॉर्मल रूटीन बस चेकअप करा के जाओ और कीड़ को इतना बढ़ने ही मत दो लोग बोलते हैं कि दांत एक बार घुसे तो ट्रीटमेंट में अटक ही जाते हैं तो वो चीज़ अटके नहीं तो इसलिए नॉर्मल चेकअप कराओ और कीड़ नहीं बढ़े तो सिर्फ बेसिक प्रोसीजर्स करो ताकि रूट कैनाल दाँत निकालने तक प्रोसीजर्स ही ना और डॉक्टर हानिका फेरवानी माय नेम इज डॉक्टर संस्कृति पानी मैं यहाँ पे इनकी बी पीपर पास आ, ब्रांच पे ज्वाइन हूँ अराउंड टू थ्री मंथस का ये दिस ब्रांच और जैसे कि इन्होंने बोला कि आप इसको कीड़ नहीं लगनी चाहिए इसके लिए अपन ने ये करना है कि इग्नोर नहीं करना है चीज़ें खाना जब अटकने लगे तभी आपने आपके डेंटिस्ट के पास दिखा देना ऐसे नहीं कि उसे के बस खाना अटक अटक रहा है या ऐसी कोई दवाई नहीं आती है जो बहुत लोगों के क्वेश्चन होते हैं कि दवाई आई थी कीड़ रुक जाए

दांतों की तरफ बहुत सारा ध्यान दो क्योंकि जब दांत नहीं होते तो बहुत सारे फैक्टर्स और बहुत सारी चीज बीमारियां बढ़ जाती है जैसे कि होता है कि आप एसिडिटी बढ़ जाती है अब दांत नहीं है तो आप चबाते नहीं हो दांत खाना निगलते हो टाइम आपका खाने का बढ़ जाता है उससे गैस्ट्रिक रिफ्लक्स होता है कंटिन्यू आप एसिडिटी की गोलियां लेने लगते हो और बहुत सी बार जो पेशेंट मेडिकली कॉम्प्रोमाइज है जिनको बीपी डायबिटीज एस्टमा है थायरॅड है ये सारे चीज़ों में ऑलरेडी दांतों के इश्यूज ज्यादा बढ़े हुए रहते हैं दे आर मोर प्रोन टू योर टूथ डीके क्योंकि उनकी फाइटिंग कैपेसिटी ऑलरेडी कम हो चुकी होती है तो हमारी बॉडी उतना उनको रिस्पॉन्ड नहीं कर सकती तो जो भी ट्रीटमेंट्स है और वो है हमने आज फैसिलिटीज़ रखी है वो बहुत ही नॉमिनल चार्जेस पे रखी है इट इज़ जस्ट वो लोगों को लगता है कि डेंटिस्टी बहुत एक्सपेंसिव है पर उसके पीछे का एफर्ट और उसके पीछे का जो इक्विपमेंट इन्वेस्टमेंट मटेरियल का है वो बहुत एक्सपेंसिव होता है सो डेंटिस्टी इज़ नॉट एक्सपेंसिव इट योर नेग्लिजेंस इज मोर एक्सपेंसिव एंड बेटर इट इज़ टू डू इट नाउ अदरवाइज यू विल रिग्रेट इट लेटर इन्फेक्शन्स uh, त्यानंतर मुरुमांवरचे उपचार uh, सोरियासिस एक्झिमा ज्याला मराठीमध्ये इसब म्हटलं जात आहे या सर्व प्रकारचे ट्रीटमेंट uh, केले जातात uh, त्याच पद्धतीने त्यासोबत पेशंटने uh, स्वतःची काय काय काळजी घ्यायची uh, ते सुद्धा पेशंट काउन्सलिंग केले जाते याचबरोबर आपण uh, काही uh, त्वचेच्या आजारांसाठी लेझर ट्रीटमेंट लागतात सुद्धा ट्रीटमेंट करतो पेशंटला uh, पूर्ण सविस्तर माहिती दिली जाते त्यांच्या आजाराबद्दल त्यांचा आजार ठीक होण्यासाठी किती कालावधी लागेल त्या पद्धतीने व्यवस्थित मार्गदर्शन केले जाते इन्फेक्शन आहेत काही ऑटो इम्युन कंडिशन असतात काही अलर्जीज असतात जसं लहान मुलांमध्ये धुळीचे सिमेंट अलर्जीज होणे सध्या खूप कॉमन आहे तर त्यामध्ये मुलांनी काय काळजी घेतली पाहिजे सोबतच त्याचे जे पण ट्रीटमेंट्स असतात ते पण पेरेंट्सलाही काउन्सिलिंग केलं जाते आणि मुलांनाही समजून सांगितले जाते की त्यांनी कशी काळजी घ्यायची सर्वात प्रथम उन्हामुळे जे पण स्किन डॅमेजेस होतात त्यासाठी डेली सनस्क्रीन यूज आपण रेकमेंड करतो सनस्क्रीन सोबतच स्त्रियांना त्यांचे जे प्रॉब्लेम्स असतील काही स्त्रियांना वांगाचे डाग आहेत काहींना मुरुमांचे खड्डे आहेत त्यांना मुरुमांचे काळे डाग आहेत तर त्यासाठी आपण स्पेसिफिक ट्रीटमेंट्स त्यांना देतो त्यामध्ये दे आपण लावण्याच्या औषधांसोबतच हायड्राफेशियल मेडिफेशियल सोबतच केमिकल पिल्स आणि लेझर्स सुद्धा करतो खाने, खाने में आयडियली बॅलन्स डायट होना बहुत जरुरी आहे जिसमे ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स विटामिन्स रिच फूड एंटी एंटीऑक्सीडेंट रिच फूड जिसमें सेलेड्स बहुत कॉमनली uh, चूज uh, कर सकते हो uh, आप साथ ही में uh, जो अभी मिलाजमा uh, जैसे कि uh, वांग के डाग जो बोलते हैं उसके लिए सन एक्सपोजर ही उसका पॉजिटिव फैक्टर है उसके लिए सन uh, जब uh, जो फीमेल्स टू व्हीलर पे या फिर धूप में काम है उन्होंने सनस्क्रीन भी लगाना है और साथ ही में प्रोटेक्शन uh, मतलब uh, स्कॉर्फ भी पहनना चाहिए बच्चों भी आते नहीं ये ज्यादातर जो रिप्रोडक्टिव एज ग्रुप वाले फीमेल्स उनमें ज़्यादातर देखा जाता है। ये प्रेगनेंसी में बढ़ने के चांसेस ज्यादा रहते हैं है। यहाँ पे इन्वायरमेंट इज थोड़ा ड्राई है और साथ ही में सन डैमेज होने के चांसेस ज्यादा है स... कंस्ट्रक्शन काफ़ी जगहों पे चालू है तो डस्ट एक्सपोजर सीमेंट एक्सपोजर भी है तो उस हिसाब से उन्होंने एक प्रॉपर डेली केयर फॉलो करना चाहिए जिसमें हम लोग क्लिनजिंग देन मॉइस्चराइजर देन सनस्क्रीन एंड नाइट क्रीम्स ऐसे रिकमेंड करते हैं तो हर किसी के स्किन के टाइप के अकॉर्डिंग हम उनको एक डेली रूटीन बना के देते जो उन्होंने प्रॉपर फॉलो करना चाहिए कोकलानीस चे दोन ब्रांचेस आहेत एक ब्रांच आकाशवाणी केंद्रासमोर आहे आणि सेकंड ब्रांच बीड बायपासला आहे बजाज हॉस्पिटलच्या समोर टायमिंग आपले मॉर्निंग टू इवनिंग लेट इव्हिनिंग पर्यंत डॉक्टर्स अवेलेबल असतील इथे डर्माटॉलॉजिस्ट अवेलेबल आहेत सोबतच प्लास्टिक सर्जन अवेलेबल आहे आणि डेंटल ट्रीटमेंट सुद्धा अवेलेबल आहे नमस्कार मी डॉक्टर मयूर गोकलानी कन्सल्टंट प्लास्टिक सर्जन गोकलानी कॉस्मेटिक आणि डेंटल क्लिनिकचा डायरेक्टर आहे आ, मी गेल्या पाच वर्षापासून प्लास्टिक सर्जरीमध्ये प्रॅक्टिस करतो आमचा क्लिनिक आकाशवाणीला आणि बीड ही दुसरी शाखा आहे आमची तर आमच्याकडे प्लास्टिक सर्जरीमध्ये कॉस्मेटिक सर्जरी, सर्जरी रायनोप्लास्टिक बाकी जे सगळे प्रगत जे ॲडव्हान्स सर्जरीज आहेत ते होतात स्किन लेझर हेअर या सगळे जे ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स आहेत ते होतात डेंटल ट्रीटमेंटचा आमचा वेगळा विभाग आहे त्याच्यामध्ये पण सगळे ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स होतात जे ट्रॉमा ऍक्सिडेंटमध्ये ट्रॉमा होते किंवा इंजरीज होतात त्याचे रुग्ण ते येतात बघ की कॉस्मेटिक सर्जरीचे भरपूर पेशंट्स येतात ज्याच्यामध्ये ब्रेस्ट सर्जरीज असतात किंवा मेल ब्रेस्ट एनलार्जमेंट लार्जमेंट असतात त्यांची ट्रीटमेंट हॅनोप्लास्टी नाकाची शेपची सर्जरी आता दिवाळी येते तर बर्न्सचे पेशंट्स येतात तर बर्न्स बद्दल काळजी घ्यायला पाहिजे आणि बर्न्सचे बरेच पेशंट येतात आमच्याकडे ज्यांची ट्रीटमेंट आम्ही रेग्युलर प्लास्टिक सर्जरीने आणि नंतर वा, दाग एते साथी लेजर काई जे दाग आहेत ते मिटवण्यासाठी लेझरचा उपचार करतो आम्ही याच्यामध्ये काही शासकीय योजना वगैरे त्याचा लाभ घेत तर काही जे उपचार आहेत ते होतात शासकीय योजनामध्ये आणि बाकी जे जे आहेत ते आम्ही सवलतीच्या दरात करून देतो त्याच्या तुम्ही काय आवाहन करणार है, तर आता दिवाळी येतेय तर माझं आव्हान असेल की दिवाळीसाठी काळजी घ्यायची लहान मुलांचं लक्ष ठेवायचं फटाक्यामुळे खूप बर्न्सचे पेशंट्स येतात दिवाळीच्या दरम्यान तर त्याची काळजी घ्यायला पाहिजे केअरफुल राहिलं पाहिजे पेरेंट्सनी सुपरवाइज करून लहान मुलांचं काळजी घ्यायला पाहिजे डे केअर सर्जरीज असतात म्हणजे सेम डे पेशंट घरी जातो प्लास्टिक सर्जरीचा दुसरा भाग असतो रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी ज्याच्यामध्ये आठवडाभर रिकव्हरी पिरियड असतं डे केअर सर्जरीज मध्ये कॉस्मेटिक मध्ये सेम डे पेशंट घरी जातो किंवा एक दोन दिवसाच्या कालावधीत जातो रिकव्हरी पिरियड साधारण पंधरा दिवस असतात नॉर्मली आणि नॉर्मल त्यांना जे पाहिजे त्यांचं कॉन्फिडन्स मिळतो पेशन वगैरे ते कायम राहतात का ते हा तर चे पेशंट जे येतात आमच्याकडे त्याच्यासाठी आम्ही दोन्ही ट्रीटमेंट करतो फ्रॅक्शनल सीओ टू लेझर आहे माझ्याकडे त्याची ट्रीटमेंट होते किंवा मग काही लोकांना स्कार रिव्हिजन सर्जरी लागते स्कार रिव्हिजन सर्जरी करून परत त्यांना निशाण अजून फेड करण्यासाठी लेझरचा उपचार करून बऱ्यापैकी फायदा होतो एक वेळ होती पुणे मुंबईला पेशंट जायचे तर सगळे उपचार आपल्याकडे अवेलेबल आहेत माझ्याकडे पुण्यावरून सुद्धा पेशंट्स मुंबईवरून सुद्धा पेशंट्स इकडे उपचार घ्यायला येतात किती वर्षाचा डॉक्टर साहेब मला आता पाच वर्ष झाले इथे प्रॅक्टिसमध्ये दुसरी ब्रांच आहे आणि पहिली ब्रांच माझी आकाशवाणीला आहे तर काही पेशंट जे कॉस्मेटिक सर्जरी किंवा प्लास्टिक सर्जरीचे किंवा स्किन लेझर डेंटल सगळं सुविधा आपल्याकडे आमची दुसरी ही शाखा बीड बायपासला आहे आहे कमलनाथ बजाजच्या अलीकडे वास्तू एल स्क्वेअर बिल्डिंग फर्स्ट फ्लोअर इथे आहे तर जास्तीत जास्त रुग्णांनी याचा फायदा घ्यावा हे आवाहन करत